माझं पुढचं मुरबाड मतदारसंघातलं व्हिजन एस टीचं असं आहे, एस टी डेपोचं मुरबाडचं माझ्या काम पूर्ण झालं की त्या ठिकाणी आपण एम एस सी बीचं उपकेंद्र त्या याच्यामध्ये स्विचिंगचं महाराष्ट्रातलं पहिलं तिथं मंजूर करून झालं आहे, त्याचं काम पूर्ण झालं आहे. ते झाल्यानंतर मला तीस बस ए सी मिळणार आहेत इलेक्ट्रिक, आणि कल्याण मुरबाड पहिल्या टप्प्यामध्ये ए सी बस सेवा महाराष्ट्रातली पहिली सुरू होईल, ती मुरबाड मतदारसंघात होईल. मग वांगणी मागे राहील का? मग वांगणीला पण ए सी बस सेवा सुरू करेल. आणि ते लवकरच, माझं तर मत आहे की या जर आठ दहा दिवसात मला बस मिळाल्या तर मी त्या रस्त्यांचा पण पाहणार नाही, ताबडतोब त्या बस सुरू करतो. तीस बस मंजूर झाल्यात, अजूनही दहा वीस घेईल, पण सगळ्या गावांना ए सी बस, आमच्या आदिवासींनी पण ए सी बसमध्ये गेलं पाहिजे. सगळ्यांच्याजवळ काही ए सी गाड्या नाही आहेत, मग आमच्या त्या गाड्यांच्यामध्ये जावात ही त्याच्यामधली महत्त्वाची. आणि त्याचं तिकीट कमी होतं आहे महत्त्वाचं, त्याचं तिकीट कमी असल्यामुळं सर्वसामान्याला परवडणारी बस सेवा आपण करतोय.